नमस्कार, मी Atish Gaikwad. स्वागत आहे तुमचं अलिबाग मूळ मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, तुम्ही विषयाचं टायटल बघतच असेल की 32 रायगड लोकसभेच्या निवडणुका काल 7 मे रोजी पार पडल्या आणि त्या दृष्टिकोनातून अलिबाग तालुक्यातील काही ग्रामपंचायतीमध्ये झालेलं मतदान हे पुढीलप्रमाणे. याच्यामध्ये मित्रांनो, मी तुम्हाला अलिबाग तालुक्यातील रामराज पंचायत गण मधील 4 ग्रामपंचायतीची माहिती देणार आहे. खास करून मित्रांनो, या 4 रामराज पंचायत गणामध्ये 4 ग्रामपंचायती येतात, एक सुडकोली, रामराज, बोरघर आणि चिंचोटी. तर मित्रांनो, 32 रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये या 4 ग्रामपंचायतीमध्ये कशा पद्धतीने मतदान झालेलं आहे हे तुमच्या माहितीसाठी पुढीलप्रमाणे. आपण पहिल्यांदा सुडकोली ग्रामपंचायत बघूया. सुडकोली ग्रामपंचायतीमध्ये मित्रांनो 277 सुडकोली या वॉर्डमध्ये एकूण मतदार होते 1117 आणि त्याच्यापैकी मतदान झालेलं आहे 547. या वॉर्डमध्ये 48% मतदान झालं. तलवली 1मध्ये 266, तलवली 1मध्ये एकूण मतदार वॉर्डमध्ये मतदार होते 682, त्याच्यापैकी 307% 307 मतदान झालं. एकूण 45% मतदान मित्रांनो झालं. त्यानंतर 267 तलवली 2 याच्यामध्ये एकूण मतदार होते 436, त्याच्यापैकी 198 मतदान झालं, एकूण 45%. त्याच्यानंतर 261 भोनंग याच्यामध्ये एकूण मतदार होते 812 आणि झालेलं मतदान 708, एकूण 88% मित्रांनो या वॉर्डमध्ये मतदान झालं. त्याच्यानंतर 278 कुदे याच्यामध्ये 243 एकूण मतदार, झालेलं प्रत्यक्षात मतदान 217, एकूण मतदार एकूण मतदारसंघाच्या 63%. असे मित्रांनो, सुडकोली ग्रामपंचायतमध्ये 3390 मतदार होते, त्याच्यापैकी 1977 लोकांनी मतदानाचा प्रत्यक्ष हक्क बजावला आणि 58.31% हे सुडकोली ग्रामपंचायतमध्ये मतदान झालं. दुसऱ्या ग्रामपंचायतमध्ये आपण जाऊया, रामराज. रामराजमध्ये मित्रांनो 262 मालाडे 1मध्ये 664 एकूण मतदार होते, त्यापैकी 464 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला, एकूण 69% मतदान या वॉर्डमध्ये झालं. त्याच्यानंतर 263 ताजपूर एकूण मतदार 659 पैकी 499, 75.72% मतदार या वॉर्डमध्ये झालं. रामराज 1मध्ये मित्रांनो 200, रामराज 1मध्ये मित्रांनो 255 996 मतदार एकूण मतदार होते. त्याच्यापैकी 698 लोकांनी मतदानाचा हक्क बजावला. एकूण मतदानाच्या 70% या वॉर्डमध्ये मतदान झालं. रामराज 2मध्ये 256, रामराज 2मध्ये 607 मतदार होते. त्याच्यापैकी 380 लोकांनी मतदानाचा हक्क बजावला. 62% मतदान ह्या वॉर्डमध्ये झालं. 264 महान 1 814 मतदार या मतदार ह्या वॉर्डमध्ये एकूण होते. 814पैकी 576 लोकांनी मतदानाचा हक्क बजावला. 70% मतदान या वॉर्डमध्ये झालं. तर मित्रांनो, एकूण 3740 मतदारांपैकी रामराज ग्रामपंचायतमध्ये 2617 लोकांनी मतदानाचा हक्क बजावला. एकूण 69.97% मतदान हे रामराज ग्रामपंचायतमध्ये 32 रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये झालं. त्याच्यापैकी 1123 लोकांनी मतदानाचा हक्क बजावला नाही. पुढील ग्रामपंचायतमध्ये आपण जाऊया, बोरघर ग्रामपंचायत. बोरघर ग्रामपंचायत 252 बोरघर 1मध्ये एकूण मतदार होते 1059. त्याच्यापैकी 745 लोकांनी मतदानाचा हक्क बजावला. 70% मतदान या वॉर्डमध्ये झालं. त्याच्यानंतर 253 बोरघर 2मध्ये एकूण मतदार 917 होते. हा माझा वॉर्ड आहे. या वॉर्डमध्ये एकूण 520 लोकांनी मतदानाचा हक्क बजावला. 56% मतदान या वॉर्डमध्ये झालं. 254 बोरघर 3 एकूण मतदार 730 पैकी 496 लोकांनी मतदानाचा हक्क बजावला. याच्या वॉर्डमध्ये 67% मतदान झालं. त्यानंतर महान 2 265 महान 2मध्ये एकूण मतदार 537 होते. इथे 409 लोकांनी मतदानाचा हक्क बजावला. 76% मतदान या वॉर्डमध्ये झालं. एकूण 3243 पैकी बोरघर ग्रामपंचायतमध्ये एकूण मतदार 3243 पैकी 2170 लोकांनी मतदानाचा हक्क बजावला. 66% मतदान हे बोरघर ग्रामपंचायतमध्ये झालं. तसेच 1073 लोकांनी इथे मतदानाचा हक्क बजावला नाही किंवा मतदान केलं नाही. शेवटची ग्रामपंचायत चिंचोटी ग्रामपंचायत मित्रांनो, येथे 239 चिंचोटी या वॉर्डमध्ये 1219 मतदार होते. याच्यापैकी 846 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. 69% मतदान इथं झालं. 242 दिवी पारंगी 893 पैकी 591 लोकांनी मतदानाचा हक्क बजावला. 66% मतदान या वॉर्डमध्ये झालं. 240 फणसापूर 414 पैकी 261 लोकांनी मतदानाचा हक्क बजावला. 63% मतदान इथं झालं. 241 बापले 685 पैकी 462 लोकांनी मतदानाचा हक्क बजावला. 67% मतदान या वॉर्डमध्ये झालं. तर मित्रांनो, एकूण 3211 मतदारांपैकी 2160 लोकांनी मतदानाचा हक्क बजावला आणि 67% मतदान 32 रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये चिंचोटी ग्रामपंचायतीतून झालं. 1051 लोकांनी इथे मतदानाचा हक्क मित्रांनो बजावला नाही. तर मित्रांनो, अशा पद्धतीने अलिबाग तालुक्यातील रामराज पंचायती समिती पंचायत गणामधून 32 रायगड लोकसभाची जी काही जागा आहे त्याच्यासाठी मतदान झालं. तर आपण एकूण पाहिलं तर रामराज पंचायत समितीमध्ये एकूण या चार ग्रामपंचायतीपैकी 13,584 मतदार आहेत आणि त्याच्यापैकी 8,924 लोकांनी मतदानाचा हक्क बजावला. 65% मतदान झालं आणि 4,660 लोकांनी इथे रामराज पंचायत समिती गणामध्ये म्हणजे एकूण चार ग्रामपंचायतीमध्ये मतदान केलेलं आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ही एक छोटीशी माहिती प्रत्येक अलिबाग मूळ मतदारसंघातील पंचायत गण जे आहेत त्या पंचायत गणामध्ये येणाऱ्या ग्रामपंचायती आहेत, त्या ग्रामपंचायतीमध्ये 32 रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये कशा पद्धतीने मतदारांनी मतदान केलं त्याची खडानी खडा माहिती ही तुमच्यापर्यंत पोहोचावी म्हणून मित्रांनो हा एक छोटासा व्हिडिओ बनवत होतो. अशा पद्धतीच्या कधीही जर्नलिझमच्या इतिहासामध्ये किंवा बातम्यांच्या इतिहासामध्ये अशा पद्धतीने कुठलाही पत्रकार अशा पद्धतीने कधीही बातम्या बनवत नसेल, परंतु मी एक काहीतरी वेगळं करावं म्हणून 5 वर्षापूर्वी ही मी मोहीम चालू केलेली होती आणि त्या मोहीममध्ये अशा पद्धतीने सर्वसामान्य लोकांना त्यांच्या ग्रामपंचायतीमध्ये किती टक्के मतदान झाले, किती कुठल्या वॉर्डमध्ये मतदान झालेलं आहे, कुठले वॉर्ड कसे आहेत, ही माहिती अशा पद्धतीने देण्याचं काम आपण करत असतो आणि ती लोकांना भरपूर प्रमाणामध्ये आवडते. हे मग एक वेगळंच आहे आणि अशा पद्धतीने मला वाटतं मी ह्याच्यामध्ये कुठंतरी यशस्वी झालेलो आहे. मित्रांनो, ही माहिती जे मुंबईच्या बाहेर जी लोक आहेत त्यांच्यासाठी खास करून मी ही बनवलेली आहे. अशा पद्धतीने जर काही माझ्याकडं माहिती आल्या तर मी निश्चितच ह्या माहित्या तुमच्यापर्यंत पोहोचवीन. 100रातून 100% ही माहिती खरी असेल असे नाहीच, परंतु ज्या पद्धतीने ही माहिती मला मिळालेली आहे ती अशा पद्धतीनेच आहे मित्रांनो. तर हा एक छोटासा मित्रांनो व्हिडिओ बनवला, याच्यामध्ये मला जास्त काही सांगायचं नाही आहे. इथेच थांबतो. जर का आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.